नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत तीटकतगदिगन. अगदी महत्त्वाचा बोल आहे तीटकतगदिगन. आता गदिगन, गदिगन कसं वाजवायचं आहे म्हणताना गदिगन म्हणायचं आणि वाजवताना गदिकन वाजवायचं. म्हणताना गदिगन म्हणायचं आणि वाजवताना गदिकन वाजवायचं. गदी गण, गदी गण. ग म्हणजे क वाजवायचं, म्हणताना ग म्हणायचं पण वाजवताना क वाजवायचं. गदी गण, ती ट क त गदी गण. आता तीट वगैरे ही जी अक्षर आहेत ती जर कोणाला समजत नसतील ना तर आधी व्हिडिओ बनवलेले आहेत, त्या जाऊन बघून घ्या. ती ट क त ग दी गण, ती ट क त ग दी गण. अगदी सोपे बोल आहेत. हातसफाई मात्रा हे बोल शिकायलाच लागतात हातवळणीसाठी, कारण ह्याच बोलांवरती पुढचे बोल जे आधारित आहेत. टी ट क त ग दी गण, टी ट क त ग दी गण, टी ट क त ग दी गण, टी ट क त ग दी गण. आता ह्या तीटकत गदीवरून भरपूर बोल तयार होतात. म्हणजे तीटकत गदी गण धा, तीटकत गदी गण धा, तीटकत गदी गण. 8 मात्रेची उतरणी तयार होते. तीटकत गदी गण धा, तीटकत गदी गण धा, तीटकत गदी गण, तीटकत गदी गण धा, तीटकत गदी गण धा, तीटकत गदी गण. हे असे bhajanithekयात वाजवून दाखवतो. गदी गण, 4 बोटांनी चोपून दी गदी गण. जर नीट बोलताना जर चुकत असेल तर गदी कणच म्हणा. गदी कण, ती ट क त, ती ट क त, क त, ती ट क त, क ती ट क त गदी गण, ती ट क त गदी गण. अगदी महत्त्वाचा बोल आहे, ह्याच आधारावरती पुढचे बोल आहेत. तर मित्रांनो नीट प्रॅक्टिस करा. एकपट दुप्पट तिप्पट हे मी अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये भरपूर वेळा सांगितलेलं आहे, तर नीट लक्ष द्या. धन्यवाद.